तरी जग जेठे करुणा तरी जग जेठे तरी जग जे करुणा ते. अवघड आहे, अवघड आहे. तात मिले पुनी भ्रात मिले, तात मिले पुनी मात मिले, सुत भ्रात मिले युवती सुखदाई. राज मिले गजबाज मिले सब साज मिले. काय राज मिले गजबाज मिले सब साज मिले, जाऊ द्या. लोक मिले सुरलोक मिले बिजलोक मिले वैकुंठ जाई. कहे निपट निरंजन लाल संत समागम दुर्लभ रे भाई. तात मिले, वडील गेले तर मिळतात. मात मिले, आई गेली तर मिळते. परशुरामाने रेणुका मातेला मारलं वडिलांच्यासाठी. वडील म्हणले तू माझी आज्ञा ऐकली, काय देऊ सांग. काय नाही म्हणले, म्हातारी जिवंत करा. परशुरामाला माहीत होतं सध्या वडिलांची मर्जी राखायची, वडील खुश झाले की ते मागायचे. दोन्ही कामं केली, वडिलांची आज्ञा पाळली आणि आईला बी जिवंत केलं. पण जिवंत करताना सांगितलं तिच्या लक्षात ठेवू नका मी मारलंय म्हणून. तरी रेणुकेला कळालं की यानं आपल्याला मारलंय म्हणून. मग रेणुकेनं त्याला शाप दिला, मला वनवासात पाठवलं ना, तुला बी वनवासात पाठवते. ती रेणुका झाली कैकई. असं आहे कर्मे श्रीराम वनवासा. तर कैकईचा देह तेलामध्ये चौदा दिवस ठेवला होता. कैकई नव्हे, रेणुका. चौदा दिवसाचं उलट किती काढलं? चौदा वर्ष. बाबा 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 बाबा, एवढं कसं काय? तर त्यावेळेला व्याजाचा दर जास्त होता. कोणी माता मिले युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मनोवांचित पाही.
लोक मिले काय, लोक मिले सुर सगळं इंद्र मिळेल, ब्रह्मदेव मिळेल, वैकुंठाला जाता येईल. कहे निपट निरंजन लाल. संत भेटणं कठीण आहे. म्हणून म्हणून तुकोबाराय सांगतात संतांची भेट दुर्लभ आहे. पण झालं ना तर कोणतीही किंमत मोजा, संत समागम एखादी
समागम परी संत समागम
एखादी
परी
संत समागम
एकाकी परी संत समागम एकाकी परी
भावे त्याचे द्वारी श्वान याती,
भाविकांचे द्वारी श्वान याती, राम नाम
तेथे राम होईल श्रवण,
राम नाम
होईल
श्रवण.
आ
भाविकाचे द्वारी श्वान याती,
भावे
भाविकाचे द्वारी श्वान याती,
तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम.
होईल श्रवण.
संत समागम तुकोबाराय सांगतात एखादी परी कोणत्या तरी प्रसंगाने मिळाला ना तर सोडू नका. व्हावे त्याचे द्वारी श्वान याती. याती म्हणजे जात, कुत्रा नाही म्हटलं, कुत्र्याच्या जातीतलं व्हावं. म्हणजे काय, म्हणजे कुत्रा जसा लाचार आहे तसा संताजवळ लाचार व्हावं, लाचार. त्यांनी करू दे तुमचा अवेर, तुम्ही त्यांना सोडू नका, असं आहे. पाच प्रश्नच नाही. लोक आमच्याकडे चारका घ्यायला येतात बरं का, बसले तर ठीक आहे, नाही बसले तर अवघड आहे. आम्ही त्यांना सांगतो नाही बसत, नाही करा की ॲडजस्ट. हे ॲडजस्ट शब्द ॲडजस्ट म्हणलं, ॲडजस्ट शब्द आपल्याकडे नाही, ते इंदूरकराकडे आहे ॲडजस्ट. मी म्हणले ॲडजस्ट म्हणजे काय, दुसरंच बंद करतो माझं नाही, तसं नाही, काहीतरी बघा की. पंधरा मिनटं डोकं खाल्लं, म्हणलं तुमच्या पाया पडतो, नका आग्रह धरू. गेलेली तारीख कशाला आग्रह धरताय, तुमच्या अगोदर सहा महिने त्यांनी घेतलेले. झालं बरं का, निघाले, बरं बरं राहू द्या, झाला बदललं की.
दाराच्या बाहेर गेले, काय म्हणले माहिती आहे का? छप्पन बुवा पडल्या, ह्याला काय एवढा हिंगावा आहे. हे वाक्य मी ऐकलेलं सांगतो, मी ऐकलं वाक्य. जाऊ द्या, काय सांगितलं मी आपल्याला? त्यांच्याजवळ लाचार व्हा, त्यांनी लाता देऊ द्यात, आपण नाही सोडायचं. पडोनी राहीन तये ठाई, उगाची संताची ये न बागे न तरी तुझी आनगा ओ बा. पडोनी राहीन तये ठाई, राहीन तये, पडोनी राहीन तये ठाई, तये ठाई न तरी. उगीच राह, पळोन या राही, उगाची संतांची पाय. नुसतं राहा, वाया जात नाही, <laughs> वाया जात नाही. नुस गावबा नुसता राहिला तर जाताना कृपा केली गावबा, ह्याच्यानंतर रामायण तुम्ही सांगायचं.